हातकणंगले तालुक्यातील घुणकी इथल्या युवकांनी एकत्र येत घुणकी फाटा ते महादेव मंदिरपर्यंत श्रमदान करून रस्ता बनवला. स्वच्छतेबरोबरच रस्त्याची डागडुजी करून या युवकांनी प्रशासनासह लोकप्रतिनिधींना चपराक दिली आहे. शिवाय गाव करील ते राव काय करील या म्हणीचा प्रत्यय आणून दिलाय. हातकणंगले तालुक्यातील घुणकी या गावातील घुणकी फाटा ते महादेव मंदिरपर्यंत रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली होती. या मार्गावर प्रचंड अस्वच्छता निर्माण झाली होती. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे जनता मेटाकुटीला आली होती. लोकप्रतिनिधींबरोबरच प्रशासनाचंही त्याकडे दुर्लक्ष झालं होतं. शेवटी काही युवकांनी पुढाकार घेत गावातील अन्य युवकांना एकत्र केलं, काही निधी जमा केला आणि श्रमदानातून या रस्त्यांची डागडुजी बरोबरच परिसरातील स्वच्छता केली. सोशल मीडियावरून केलेल्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत प्रचंड संख्येनं युवकांनी या श्रमदानात सहभाग नोंदवला. टिकाव, खोरी, झाडू घेऊन परिसराची स्वच्छता केली आणि डांबरानं खड्डे मुजवण्यात आले. युवकांच्या या कामामुळे गावात समाधानाचं वातावरण आहे. गावातील युवक जर एकत्र आला तर गावचा चेहरा मोहरा बदलू शकतो हे यावरून दिसून आलंय.